Audio Jungle.
बाळासाहेब थोरात, प्राध्यापक सदानंद मोरे यांना गुलाबराव पाटील जीवन गौरव पुरस्कार, तर डॉक्टर लताताई देशपांडे आणि आप्पासाहेब पाटील यांना गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार जाहीर. रविवारी दोन मार्चला भावे नाट्य मंदिरात डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान समारंभ. गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्ट सांगली मिरज यांच्या वतीनं प्रतिवर्षी दिले जाणारे अत्यंत प्रतिष्ठेचे राज्यस्तरीय स्वर्गीय गुलाबराव पाटील जीवन गौरव पुरस्कार अहमदनगर जिल्हा आणि संगमनेर तालुक्याचे विकास पुरुष आणि महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री, संगमनेर मतदारसंघातून आठ वेळा भरघोस मतांनी निवडून आलेले, पाच वेळा राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळात समावेश आणि महसूल, कृषी, राजशिष्टाचार आणि सामाजिक न्याय खात्याचे मंत्री म्हणून उठावदार कार्य केलेले काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते, प्रदेश काँग्रेस कमिटी, काँग्रेस वर्किंग कमिटी या माध्यमातून पक्ष मजबूत करण्यासाठी सदैव कार्यरत भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना, अमृतवाहिनी शिक्षण संस्था, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात शिक्षण संस्था, राजहंस दूध संघ, अमृतवाहिनी बँक या सहकारी संस्थांच्या माध्यमातून प्रचंड मोठं जनकल्याणकारी कार्य बाळासाहेब थोरात यांनी उभं केलंय. पहिला गुलाबराव पाटील पुरस्कार संगमनेरच्या अमृत उद्योग समूहाचे संस्थापक थोर स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांना प्रदान करण्यात आला होता. त्यांचे सुपुत्र माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी निळवंडे धरण आणि कालव्याचं जाळं निर्माण करून संगमनेर तालुका सुजलाम सुफलाम केलाय. त्यांच्या परिश्रमानं आणि थोरात कुटुंबियांच्या जनसेवेतून निर्माण झालेल्या सहकारी संस्था या देशाला दिशादर्शक ठरतील अशी प्रगती करतायत. त्यांच्या सहकार, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रातल्या भरीव कामगिरीची नोंद घेऊन त्यांना दोन हजार तेवीस चोवीसचा सहकार तीर्थ गुलाबराव पाटील जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीसचा पुरस्कार लेखक, कवी, प्रवचनकार, संत साहित्याचे संशोधक, प्रवचनकार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे तत्वज्ञान विभागाचे प्रमुख आणि संत तुकाराम महाराजांचे तेरावे थेट वंशज प्राध्यापक सदानंद मोरे, पुणे यांना प्रदान करण्यात येणार आहे. पुरस्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह आणि रक्कम पंचवीस हजार असं आहे. तसंच दोन हजार तेवीस चोवीसचा गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार बालशिक्षण आणि बालसंस्कार या क्षेत्रात भरीव योगदान असलेल्या डॉक्टर लताताई देशपांडे आणि दोन हजार चोवीस पंचवीसचा पुरस्कार सांगली आणि राजकीय, सामाजिक, धार्मिक, सहकार, शैक्षणिक आणि वृत्तपत्र क्षेत्रातली भरीव कामगिरी केलेले आप्पासाहेब पाटील सांगली यांना प्रदान करण्यात येणार आहे. लोकसाहित्य, लोकसंस्कृती, समीक्षण, मराठी साहित्य क्षेत्रात भरीव योगदान राहिलेल्या आणि अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते रविवारी दोन मार्च रोजी सकाळी दहा वाजता सांगलीमध्ये भावे नाट्य मंदिरात माजी जलसंपदा मंत्री आमदार जयंतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत, अशी माहिती गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी पुढे सांगितलं, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे माजी अध्यक्ष, माजी खासदार, सहकार चळवळीचे देशातले अग्रणी नेते स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रतिवर्षी आम्ही गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं गेली दोन दशकं सहकार तीर्थ गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार प्रदान करत आलेलो आहोत. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सहकार, कला, साहित्य या क्षेत्रातली उत्तुंग कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना गेली वीस वर्ष हा पुरस्कार आमच्या ट्रस्टच्या वतीनं सांगली इथं देण्यात येतो. सांगलीचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय डॉक्टर जी ए देशपांडे यांच्यापासून देशपांडे कुटुंबियांचे आम्ही पाटील कुटुंबियांशी घट्ट ऋणानुबंध आहेत. शिक्षण, संस्कार, बालकांचा सर्वांगीण विकास या बाबतीत डॉक्टर लताताई देशपांडे यांच्या भरीव योगदानाबद्दल त्यांना आणि आमच्या कुटुंबियांशी घनिष्ठ ऋणानुबंध असलेले आणि राजकीय आणि वृत्तपत्र क्षेत्रातले उत्कृष्ट कामगिरीबद्दल आप्पासाहेब पाटील सांगली यांना गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. या पुरस्काराचं स्वरूप रक्कम पंधरा हजार, स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ असं आहे. नाटक, रंगभूमी, मराठी भाषा आणि साहित्य, अंधश्रद्धा निर्मूलन, स्त्रीमुक्ती चळवळ, लोकसाहित्य, लोकसंस्कृती, साहित्य लेखन, समीक्षण या क्षेत्रात विपुल लेखन केलेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. आतापर्यंत गुलाबराव पाटील पुरस्कार प्रदान करण्यात आलेल्या मान्यवरांमध्ये स्वर्गीय भाऊसाहेब थोरात, स्वर्गीय विलासराव देशमुख, स्वर्गीय पतंगराव कदम, शिवाजीराव भोसले, दिनकर the Patil, Shankarrao Kale, Bhausaheb Nimbalkar, Shivajirao Sawant, Sare Patil, Kallappanna Awade, D Y Patil, Vijaysinh Mohite Patil, D K Patil काका, सुशीलकुमार शिंदे, डॉक्टर शांत ब मुजुमदार व आणि विद्याधर अनास्कर. तसंच गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार यापूर्वी बापूसाहेब ताटे, बाळासाहेब गुरव, शंकरराव तावदारे, बी टी भगत, शहाजीराव जगदाळे, प्रा. श. ठाकूर, जयराम देसाई, धोंडीसाहेब देशमुख, मोहन कदम, बाजीराव पाटील, बाळासाहेब आडमुठे, डॉक्टर एस व्ही सोरटूर, प्राध्यापक शरद पाटील आणि रामभाऊ घोडके यांना प्रदान करण्यात आले आहेत, अशी ही माहिती पृथ्वीराज पाटील यांनी दिली. यावेळी कार्यकारी विश्वस्त प्रमिलादेवी पाटील, विश्वस्त शंकर तावदारे, डॉक्टर इक्बाल तांबोळी, ॲडव्होकेट वीरेंद्रसिंह पाटील, बिपिन कदम, प्राध्यापक एन डी बिरनाळे, सनी धोत्रे, रंगराव शिपुगडे, प्रशांत अहिवळे, महावीर पाटील उपस्थित होते. या पुरस्कार वितरण सोहळ्यात नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील यांनी केलं आहे.